नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. गडचिरोलीत 61 तर छत्तीसगडमध्ये 27 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. मार्च 2026 पर्यंत नक्षलवादाचं संपूर्ण उच्चाटन करण्याकडे वाटचाल. सोलापूर मुंबई विमानसेवेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ. जालना आणि हिंगोलीसह अमरावती विभागातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 480 कोटी 50 लाख रुपये निधी वितरणास मंजुरी. मतदार याद्यांसंदर्भात महाविकास आघाडीचं पुन्हा निवडणूक आयोगाला निवेदन. आणि मराठवाड्यात लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट. आता सविस्तर बातम्या. गडचिरोलीतले 61 नक्षलवादी विद्रोहाचा मार्ग सोडून काल समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील झाले. यामध्ये सीपीआय माओवादी पोलिट ब्युरो सदस्य मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपती याचा समावेश आहे. राज्य सरकारनं या नक्षलवाद्यांवर 5 कोटी 24 लाख रुपयांचं बक्षीस ठेवलं होतं. आत्मसमर्पण केलेल्या सर्व नक्षलवाद्यांना संविधानाची प्रत तसंच नक्षलपीडित कुटुंबांना प्रोत्साहन निधीचे धनादेश देऊन मुख्य प्रवाहात त्यांचं स्वागत करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. केंद्र आणि राज्य सरकारांच्या सातत्यपूर्ण कारवाईमुळे नक्षलवादी चळवळ आता शेवटच्या टप्प्यात आहे. मार्च 2026 पर्यंत देशातून नक्षलवादाचं पूर्णपणे निर्मूलन करण्याचं उद्दिष्ट महाराष्ट्रानं आधीच पूर्ण केल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी नमूद केलं. ते म्हणाले,
महाराष्ट्रामध्ये गेले 10 वर्ष आम्ही सातत्याने माओवादाच्या विरुद्ध एक प्रचंड मोठा लढा उभारला आणि आज तो लढा निर्णायक अशा पद्धतीनं त्या ठिकाणी समाप्तीकडे चाललेला आहे. मागच्या काळातल्या आत्मसमर्पणांमुळे उत्तर गडचिरोलीतला माओवाद आपण पूर्ण समाप्त केला होता. आज दक्षिण गडचिरोलीतला माओवाद देखील आपण जवळपास समाप्त केलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे आज आपण गडचिरोलीतला माओवाद समाप्तीपर्यंत आणलेला आहे आणि गृहमंत्र्यांनी जे उद्दिष्ट ठेवलं होतं मार्च 2026 त्याच्या आधीच महाराष्ट्राने हे उद्दिष्ट पूर्ण केलं आहे.
केंद्रीय गृहमंत्र्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत भूपतीनं गेल्या महिन्यात शस्त्र सोडण्याचे संकेत दिले होते. देशातल्या इतर नक्षलवाद्यांनी त्याच्या या भूमिकेला पाठिंबा दिला होता. दरम्यान छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यातही 5 लाख रुपये बक्षीस असलेल्या 27 नक्षलवाद्यांनी काल आत्मसमर्पण केलं. यात 10 महिला आणि 17 पुरुषांचा समावेश आहे. यावर्षी आतापर्यंत 1639 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात प्रवेश केला. 836 नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली, तर सरचिटणीस आणि 8 पॉलिट ब्युरो सदस्यांसह 312 नक्षलवादी चकमकीत ठार झाले. मार्च 2026 पर्यंत देश नक्षलमुक्त करण्याच्या दिशेनं वाटचाल सुरू असून सध्या देशात फक्त 3 जिल्हे नक्षलग्रस्त आहेत, तर 11 जिल्ह्यांमध्ये नक्षलवादी चळवळीचं अस्तित्व असल्याचं केंद्रीय गृह मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे.
सोलापूर मुंबई विमानसेवेचा काल सोलापूर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. यावेळी केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दरम्यान, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सोलापूर जिल्ह्यातल्या पूरग्रस्त कुटुंबियांना दिवाळी किट वाटपाचा शुभारंभही काल करण्यात आला. जिल्हा प्रशासनानं तयार केलेले 15,000 किट भरलेले 7 ट्रक यावेळी हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आले. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांसाठी 480 कोटी 50 लाख रुपये निधी वितरणास शासनानं मंजुरी दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय काल जारी झाला. हा निधी थेट लाभ हस्तांतरण योजनेद्वारे लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करावा, तसंच लाभार्थी आणि मदत निधी याचा तपशील जिल्हा प्रशासनाच्या संकेतस्थळावर जाहीर करण्याची सूचना करण्यात आली आहे. राज्यातल्या मतदार याद्या दुरुस्त करून त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात, अशी मागणी महाविकास आघाडीनं राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे. निवडणूक आयोगाकडे या मागणीचं निवेदन सादर करताना मतदार यादीतल्या अनेक कथित त्रुटी पुराव्यासहित आयोगाच्या निदर्शनास आणून दिल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. या पत्रकार परिषदेला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार यांच्यासह महाविकास आघाडीचे इतर नेते उपस्थित होते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या सदस्यांना आपल्या पीएफ खात्यातली रक्कम लग्न, घर खरेदी यासारख्या कारणासाठी पहिल्या वर्षातही काढता येणार आहे. विशेष संकटाच्या परिस्थितीत पीएफमधली शिल्लक रक्कम वर्षातून दोन वेळा काढता येईल, अशी माहिती केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी दिली. नोकरी सुटल्यावर कर्मचाऱ्यांना 75% रक्कम त्वरित तर उर्वरित रक्कम एक वर्ष झाल्यावर काढता येणार आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
2030 मधल्या राष्ट्रकुल स्पर्धा गुजरातमध्ये अहमदाबाद इथं होणार आहेत. भारतानं या संदर्भात सादर केलेल्या प्रस्तावाला राष्ट्रकुल संघटनेनं मान्यता दिल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं. नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या संघानं ज्ञानतीर्थ युवक महोत्सवाचं सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं आहे. 12 तारखेपासून सुरू झालेल्या या महोत्सवाचा काल समारोप झाला. कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिकं प्रदान करण्यात आली. लातूर इथल्या दयानंद वाणिज्य महाविद्यालयाच्या संघाला सर्वसाधारण उपविजेतेपद मिळालं.
15 ऑक्टोबर हा दिवस जागतिक हात धुवा दिन म्हणून पाळला जातो. या दिनानिमित्त माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या नांदेड इथल्या केंद्रीय संचार ब्युरो कार्यालयानं बळीरामपूर ग्रामपंचायत कार्यालयात प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून हात धुण्याचं महत्त्व पटवून दिलं. माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन भारतरत्न डॉ. APJ Abdul Kalam यांची जयंती काल वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी कलाम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. वाचनातून सृजनशीलता निर्माण होऊन नवी प्रेरणा मिळते, म्हणून प्रत्येकानं दररोज किमान एक तास वाचनासाठी द्यावा, असं आवाहन स्वामी यांनी केलं. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर नगर परिषद प्राथमिक शाळेत डॉ. कलाम यांच्या प्रतिमेला अभिवादन करून वाचन दिनाविषयी विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. परभणी जिल्ह्यात पूर्णा तालुक्यातल्या कातनेश्वर इथल्या जिल्हा परिषद शाळेत वाचन स्पर्धा घेण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन गौरव करण्यात आला. वारकरी साहित्य परिषदेनं मराठवाड्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचं प्रबोधन करण्यासाठी विशेष उपक्रम हाती घेतला आहे. परिषदेचे अध्यक्ष हरिभक्त परायण विठ्ठल महाराज पाटील यांनी या उपक्रमाबाबत आकाशवाणीला माहिती दिली.
वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने संतभूमी मराठवाड्यामध्ये ज्ञानोबा तुकोबा अवतार दिंडी घेऊन 8 जिल्ह्यांचा दौरा पूर्ण झाला. तमाम वारकरी संप्रदायाच्या मंडळींनी एकत्र येऊन विडा उचललेला आहे की संतभूमी मराठवाड्यात एकाही आमच्या घाबरलेल्या शेतकरी बांधवाला आम्ही आत्महत्या करून देणार नाही. की वारकरी संप्रदायाच्या मंडळींनी अशा व्यक्तींना शोधून त्यांना भेटून धीर ते कारण सहाय्य तो नारायण या भूमिकेतून आपण आनंदे निर्भय असो भलते ठाई सुखदुःख आम्हाच नाही चाड या भूमिकेतून त्यांना मानसिक आधार द्या, नैराश्यातून बाहेर काढा, जबाबदारीची जाणीव द्या.
लातूर जिल्ह्यातल्या औसा इथं अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते मदतीचे धनादेश देण्यात आले. क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि पुण्यातील अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून ही मदत करण्यात आली. धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी काल जिल्ह्यातल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. खरडून गेलेल्या शेतजमिनीसंदर्भात कृषी तज्ज्ञांकडून एक महिन्याच्या आत अहवाल मागवावा, सातबारावर नोंद नसलेल्या विहिरींचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देखील मदत करण्यात यावी, असे निर्देश सरनाईक यांनी दिले. दरम्यान जिल्ह्यातल्या सुमारे 30% शेतकऱ्यांनी पीक विमा हप्ता भरला नसल्याची आकडेवारी समोर आली आहे. या शेतकऱ्यांनाही दिलासा मिळावा यासाठी काल जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत एक ठराव संमत झाल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. हा ठराव राज्य सरकारकडे पाठवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अंमली पदार्थ पुरवणाऱ्या परराज्यातल्या टोळीला काल छत्रपती संभाजीनगर इथं जेरबंद करण्यात आलं. अटक केलेल्या चार आरोपींकडून नशेकरता वापरण्यात येणाऱ्या औषधाच्या 18,360 बाटल्यांसह 77,44,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
छत्रपती संभाजीनगर शहर परिसरात काल संध्याकाळनंतर अचानक पाऊस आल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. बीड जिल्ह्यात मांजरा धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत असल्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग पुन्हा सुरू करण्यात आला आहे. धरणातून सध्या 3494 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान राज्यात आज मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशातल्या अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यात लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. गडचिरोलीत 61 तर छत्तीसगडमध्ये 27 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. मार्च 2026 पर्यंत नक्षलवादाचं संपूर्ण उच्चाटन करण्याकडे वाटचाल. सोलापूर मुंबई विमानसेवेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शुभारंभ. आणि मतदार याद्यांसंदर्भात महाविकास आघाडीचं पुन्हा निवडणूक आयोगाला निवेदन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.